स्वार्थी के पी पाटलांनी सर्व मोठी पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले. महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाशराव आबिटकर. मुदाळची सरपंच सून, मौनी विद्यापीठात मुलगा, शिवाजी विद्यापीठात पत्नी, गोकुळमध्ये कुलदीपक, जिल्हा बँकेत स्वतः आणि आता मुलगा, राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष मीच, बाजार समिती प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष मीच, बिद्री कारखान्याचा बावीस वर्ष चेअरमन मीच, आमदारकी मलाच, अशा पद्धतीने सर्व मोठी राजकीय पदे स्वतः आणि कुटुंबातच ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या या स्वार्थी के पी पाटलांची जनता सर्व पदे काढून घेऊन घरात बसवेल, असा इशारा महायुतीचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी कडगाव येथे पार पडलेल्या विराट सभेत बोलताना दिला. अध्यक्षस्थानी कोकण केसरी के जी नांदेकर होते. पुढे बोलताना आमदार आबिटकर म्हणाले, समविचाराने राजकारण करणाऱ्यांची तालुक्यात मोठी खाण आहे. मात्र स्वार्थाने बरबटलेल्या माजी आमदार के पी पाटील यांनी सर्व मोठी पदे स्वतः आणि कुटुंबातच ठेवल्यामुळे माझ्यासह अनेकांनी वेगळी वाट धरली. त्यामुळे दहा वर्षे आमदार म्हणून कार्यरत होते. के पी पाटील व माझ्या दहा वर्षांच्या कालावधीची जनतेने तुलना करावी. के पाटील त्यांनी केलेल्या कामे सांगण्याचं आवाहन केले होते, अद्याप त्याचे उत्तर दिले नाही. त्यांनी पुढील पाच वर्षात काय करणार आहे ते सांगून मते मागणे अपेक्षित असताना ते वैयक्तिक टीका टिप्पणीमध्ये मशगूल आहेत, हे अत्यंत निंदनीय बाब आहे. जनसंपर्क यात्रेच्या माध्यमातून आवाज उठवलेल्या शिवडाव सोनवडे घाट, आंब्याचीवाडीसह धनगरवाड्यावर वीज, करंबळी केटीवेअर, धामणी प्रकल्प, डेळेचिवाळे, कारिवडे, वासनोली, वाकीघोलातील रस्ते यासारखे रखडलेले विविध प्रलंबित प्रश्न मार्गस्थ लावलेले आहेत. देशातील पर्यटकांच्या दृष्टीने आकर्षणाचा विषय ठरेल अशा पद्धतीने रांगणा किल्ल्याचा विकास साधायचा आहे, तर खेडगे, दोनवडे, नितवडे येथील धबधब्यांचा विकास केला आहे. राधानगरी मतदारसंघाची जनता विकासाला साथ देणार आहे. कोणतीही विकासाची व्हिजन नसलेला माजी आमदार के पी पाटील यांना जनता निवडणुकीत थारा देणार नाही. यावेळी बोलताना भाजपा जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले की, माजी आमदार के पी पाटील हे खोटे पसरवण्यात माहीर असून भाजपा सक्रिय नसल्याचे सांगत आहेत. तो फुटला अशा वावड्या उठवत आहेत. पण मी त्यांना जाहीरपणे सांगू इच्छितो की तुमची अशी कारस्थाने जनतेला चांगलीच ठाऊक असून आमदार आबिटकर यांचा विजय सुकर करत आहे. यावेळी बोलताना बाबा नांदेकर म्हणाले की, माजी आमदार के पी पाटील हे विकास कामावर न बोलता आमदार आबिटकर यांची नाहक बदनामी करत सुटले आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय दिवे लावले आहेत हे आम्हाला माहिती आहे. सर्वच पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष खदखदतो. याउलट आमदार आबिटकर यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना मानाची पदे देऊन त्यांचा सन्मान केला आहे. विकास कुठे आहे आणि म्हणणारे के पी पाटील ज्या रस्त्यावर जातात ते रस्ते, ज्या मंदिरात बैठक घेतात ती मंदिरे, ज्या चौकात सभा घेतात ते चौक यासह बहुतांशी कामे त्यांनी मोतीबिंदू झाल्यामुळे दिसत नाहीत अशी टीका केली. यावेळी बोलताना बाजार समितीचे संचालक संदीप वरंडेकर म्हणाले, के पी पाटील हे आमदार आबिटकर यांच्यावर खालच्या स्तराला जाऊन ते टीका करत आहेत, ते त्यांना शोभनीय नाही. त्यांनी या मतदारसंघासाठी काय केले आहे व काय करणार आहेत हे सांगून मते मागणे अपेक्षित असताना मतदारांना भडकाऊ वक्तव्य करून वातावरण दूषित करू पाहत आहेत, पण येथील स्वाभिमानी जनता त्यांना थारा देणार नाही. यावेळी आनंदा ढोकरे, बजरंग देसाई आदींची भाषणे झाली. यावेळी गोकुल संचालक नंदकुमार ढेंगे, कल्याणराव निकम, प्रवीणसिंह सावंत, सूर्याजीराव देसाई, देवराज बारदेसकर, पांडुरंग डेळेकर, हिंदराव देसाई, विलास बेलेकर, अमित देसाई, विश्वास पाटील, मानसिंग पाटील, प्रशांत देसाई, संग्रामसिंह सावंत, अजित देसाई, ए बी जाधव, शहाजी देसाई, नारायण चव्हाण, दिगंबर पोद्दार, संभाजी देसाई, सत्तार शेख, इस्लाम शेख, राजू देसाई, आनंदा पाटील, मनोहर धोंड, वसंत पाटील, पांडुरंग पाटील, बाबूभाई शेख, रमेश रायजादे, सुशांत ताम्हणेकर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Bhudargad.